नमस्कार मित्रांनो, तर चला मित्रांनो मित्रांनो पाहू शकता आता पावसाळा सुरू झालेला आहे. मित्रांनो, आपण आपल्या दुकानामध्ये काय केले, फवाऱ्याचं सुद्धा काय केले, मटेरियल आणलेलं आहे. त्याचबरोबर आपण काय करतो, जुने फवारे सुद्धा मित्रांनो काय करतो, नीट करतो. मित्रांनो, आपण काय केले, बारा व्होल्ट बॅटरी, त्याच त्याचबरोबर बारा आठची बॅटरी सुद्धा आपल्याकडे आहे. मित्रांनो, आपण काय केलं, बारा आठची बॅटरी ती काय केलं, डॉक्टर साईनाथ पवार यांना दिली. मित्रांनो, डॉक्टर साईनाथ पवार यांनी काय केले, बारा व्होल्टची बॅटरी वापरलेली आहे. आपण त्यांना बॅटरीची क्वालिटी मित्रांनो, आपण त्यांना बॅटरीची क्वालिटी विचारू आणि त्यांनी शेतामध्ये मित्रांनो शेतामध्ये ह्या त्या बॅटरीने किती टाके आणल्यात आपण हे त्यांना विचारू.
ही बॅटरीची क्वालिटी एकदम अ, चांगली आहे. तर अ, त्या टाक्या आज सत्तावीस टाक्या मारण्यात आल्या ह्या अ, फवाऱ्यावर. तर अशा प्रकारे सगळ्यांनीच या बॅटरीचा उपयोग करावा.
नमस्कार मित्रांनो, एक वेळेस अवश्य आपल्या दुकानाला विजिट द्या. आमचा पत्ता गडी माजलगाव रोड, छत्रपती शिवाजी चौक, मित्रांनो, सिरसदेवी. धन्यवाद.